मित्रांसोबत व फॅमिलीसोबत One Day trip plan करताय? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कोल्हापूरपासून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गगनबावड्यामध्ये बरीच ठिकाणं अशी आहेत जी तुम्ही एका दिवसात फिरू शकताय. चला तर मग बघूया ही ठिकाणं कोणती आहेत. गगनबावड्याचा मिनी लवासा या नावाने प्रसिद्ध असलेला अणदूर तलाव, पळसंबे गावातील रामलिंग गुफा मंदिर, इथं एक पाषाणी मंदिर पाहायला मिळतात. ओसंडून वाहणाऱ्या पाण्याचा आनंद देणारा कोदे तलाव, शिवकालीन व ब्रिटिशकालीन वस्तुसंग्रहालय आणि पछाडलेला वाडा म्हणून प्रसिद्ध असलेला पंत अमात्य बावडेकर यांचा वाडा, छोटासा पण मनाला भुरळ पाडणारा वेसरप तलाव, गगनबावड्याची ओळख व गगनगिरी महाराजांचे आश्रम असलेला किल्ले गगनगड. गडाच्या एका बाजूला दिसणारा वेड्यावाकड्या वळणांचा हा करूळ घाट, तर दुसऱ्या बाजूला दिसणारं मनाला मोहून टाकणारं हे भुईबावड्याचं दृश्य, जांभा दगडाचं विस्तीर्ण असं मोरजाई देवीचं पठार, गगनबावड्यातील सर्वात मोठा जलाशय म्हणून ओळख असलेला लखमापूर तलाव. चला तर मग येताय ना हे सगळं अनुभवायला आणि पाहायला? अधिक माहितीसाठी आपल्या व्हीजे पाटील फोटोग्राफी या इन्स्टा पेजला नक्की भेट द्या.